नमस्कार, विशेषमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राहुल गांधींनी अचानक निवडणूक आयोगावर हल्ला चढवला. महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाच्या विरोधात Congress आघाडीनं ही भूमिका राष्ट्रीय स्तरावर लावून धरलेली आहे. राज्याच्या राजकारणामध्ये विरोधक अद्यापही विस्कळीत स्थितीमध्ये असताना त्यांना लढण्याची उर्मी मिळावी म्हणून जुनाच मुद्दे घेऊन राहुल गांधी मैदानात उतरले आहेत. मात्र त्यांची भूमिका ही नुसती रडारड का वाटतीये ते पाहूयात आजच्या विशेषमध्ये. राहुल गांधींनी नवा मुद्दा शोधून काढलाय. निवडणूक आयोगानं मतदार वाढवून भाजपाला विजयी केल्याचा शोध राहुल गांधींनी लावला आहे.
हमें हमें सेंट्रलाइज्ड हमें सेंट्रलाइज्ड लिस्ट नहीं मिलती है, हमें बिल्कुल डिसेंट्रलाइज्ड लिस्ट मिलती है। तो हमें सेंट्रलाइज्ड एक लिस्ट चाहिए और हमें फाइनल लिस्ट चाहिए जिस लिस्ट पे वोटिंग हुई है लोकसभा और विधानसभा की। बड़ा सिंपल सा है, पंद्रह सेकंड में भी ये इलेक्शन कमीशन हमें ये दे सकती है, बट नहीं दे रही है। नॉर्मली क्या होता है, जितने वोटर्स होते हैं उतने वोट ऑलमोस्ट कभी नहीं करते हैं। नॉर्मली अगर आप किसी स्टेट में देखें तो पचासी परसेंट, सत्तासी परसेंट कर जाते हैं ऑफ टोटल वोटर्स। यहां पे I think एक सौ दो परसेंट कर गए, नहीं, how much कितना है ये, सौ एक सौ दो परसेंट कर गए। तो it is not only that there are more voters than actual people, it is that the voting percentage is one hundred two percent.
महाराष्ट्रात निवडणूक झाली, निकाल लागला आणि सगळ्यात आधी ईव्हीएमच्या नावानं Congress आघाडीनं रडारड सुरू केली. आता ईव्हीएम विरोधात रडून फारसं काही जनमत आपल्या बाजूनं वळत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मतपत्रिकेच्या आधारे मतदान घ्या अशी ही भूमिका मांडली. पण तेवढं करूनही काहीच हाती लागलं नाही. आता राहुल गांधींनी दोन दावे केले. पहिला दावा तर म्हणे एकशे दोन टक्के मतदान झालंय आणि दुसरा दावा की मतपत्रिकेवर मतदाराचा फोटो असलेली यादी मिळत नाही. आता जर समजा राहुल गांधींनी आपल्याच पक्षाच्या बूथच्या कार्यकर्त्याला विचारलं तर ही यादी एका क्षणात मिळू शकते, पण त्यांना ते विचारायचं नसेल. अर्थात एकेकाळी निवडणूक आयोगाच्या ईव्हीएम यंत्रणेवर आक्षेप घेऊन फसलेले विरोधक वाढीव मतदारसंख्येचा दावा निर्माण करतायत, कारण त्यांना संशय निर्माण करायचा आहे.
महाराष्ट्र में जब हुआ था, अभी ऑनलाइन नाम बढ़ा सकते हैं आप। मेरे निर्व, खुद के निर्वाचन क्षेत्र का मैं आपको उदाहरण दूं, मैं रोज मॉनिटर करती थी क्योंकि आजकल ऑनलाइन करके collector has the final authority. तो लास्ट तीन दिन जब हम पूरे चुनाव प्रचार में सारे बिजी थे, यहाँ नंबर बढ़े थे। मैं हम से कह रहे हैं कि वो सही भी हो सकते हैं, लेकिन आजकल एक आधार कार्ड पे, अभी आप हमारे यहाँ लाडली बहन योजना में सारे गलत आधार कार्ड आ रहे हैं, ये मैं नहीं कह रही, प्रेस कह रहा है, आप ही आप ही ने तो दिखा, पांच लाख महिलाओं का नाम कम होता है।
महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला कौल दिला, हरियाणाच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला कौल दिला आणि उद्या दिल्लीच्या निवडणुकीमध्ये Congress पार्टी सुपडा साफ होणार आहे. आणि म्हणून घाबरलेले राहुल गांधी महाराष्ट्राच्या निकालावर बोलून आपल्या पक्षाची इज्जत वाचवण्याचा प्रयत्न करताय, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मताचा अपमान करते आहे.
आता हे सगळं कमी की काय, Sanjay Raut या मुद्द्यावर पण उतरले आहेत. राऊतांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पार्टीनं देशभर फिरवण्याच्यासाठी जवळपास काही लाख मतदारांचा एक समूहच तयार केलाय आणि ज्या ज्या राज्यामध्ये निवडणूक जिंकायची असते तिथे हा मतदार यादीमध्ये चढवला जातो. संजय राऊतांचा हा दावा आहे, ऐका पण हसू नका.
ये जो उनतीस लाख वोट कहाँ से आए और कहाँ जाएंगे अब? अब ये उनतीस लाख वोट बिहार में जाएंगे। अब वो फ्लोटिंग वोट्स है, वही नाम रहेंगे, वही आधार कार्ड रहेगा, सब कुछ यही है। वो वोटर्स घूमते रहते हैं, लेकिन महाराष्ट्र की जो बात है, हम कै, वो कैसे जीते और हम कैसे हारे, हमको हराया गया किस प्रकार से, ये मुद्दा राहुल जी ने देश के सामने लाया है। मैं बार बार चुनाव आयोग से अपील करूंगा कि आप उठिए, कफन निकालिए, आपके ऊपर जो कफन डाल दिया है सरकार ने, उठाकर आप ये सवालों का जवाब दीजिए।
मी ऐकलं आज थ्री इडियट्सची पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामधला ए त्याच्यामधले तीनमधले दोन तर ई व्ही एमवर निवडून आलेले आहेत. हां, राहुल गांधीजी आणि सुप्रियाताई आमच्या. एक शिवसेनेच्या आमदारांच्या आशीर्वादामध्ये निवडून आलेला आहे, बॅकडोरवाला आहे आमचा संजय राजाराम राऊत. हां, हां, आमचा भांडूपचा देवानंद.
आता निवडणूक आयोगानं मतदान वाढवलं, निवडणूक आयोगाचे ईव्हीएम खराब, या सगळ्या मुद्द्यांवर जेव्हा जेव्हा विरोधकांनी आरोप केले तेव्हा ते आरोप निवडणूक आयोगानं पूर्ण तपशिलानिशी खोटे ठरवलेले आहेत. एकदा त्याची आकडेवारी आणि या निमित्तानं निवडणूक आयोगाचं म्हणणं सुद्धा लक्षात घेऊया. ईव्हीएम विरोधक एकूण मतदानाची खोटी आकडेवारी पसरवतायत असं आयोगानं म्हटलं आहे. टपाली मतदान अधिक केंद्रावर झालेलं मतदान वजा अवैध मतदान म्हणजे एकूण वैध मतं असं समीकरण आहे. आपल्याला चर्चेच्यासाठी आणि भविष्यात सुद्धा लोकशाहीतली प्रक्रिया लक्षात ठेवण्यासाठी हे समीकरण लक्षात ठेवावं लागेल. आता महाराष्ट्रामध्ये टपाली मतदान झालंय पाच लाख अडतीस हजार दोनशे पंचवीस, तर मतदान केंद्रावर झालेलं मतदान आहे सहा कोटी चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव. विरोधक मात्र या एकूण मतदानाच्या आकडेवारीत गडबड करतायत. एकूण मतदान आहे सहा कोटी आणि अधिक. प्रत्यक्षात मविआ टपाली मतसंख्या लपवून ठेवतीये आणि चुकीची आकडेवारी पसरवतीये, कारण राज्यामध्ये झालेलं एकूण मतदान आपल्याला लक्षात घ्यायला हवं. एकूण मतदान आहे सहा कोटी सेहेचाळीस लाख सव्वीस हजार चारशे वीस. मतदानाची खोटी आकडेवारी दिल्याबद्दल गुन्हा दाखल होईल इतका सज्जड दम निवडणूक आयोगानं दिलेला आहे. तरीही विरोधक मात्र सातत्यानं भ्रम पसरवण्याचं काम करतायतच. हा आकडेवारीतला घोळ सुरू आहे कारण या महाजनादेशाचा एक अर्थ आहे. विरोधकांना तो कळलाय की नाही ठाऊक नाही, पण आम्ही तरीही तो समोर आणू इच्छितो. निकाल महाराष्ट्राचा आहे ज्यात दोनशे तीस आमदारांचं समर्थन विद्यमान महायुतीला आहे. त्यात एकशे सदतीस भारतीय जनता पार्टी, सत्तावन्न Shiv Sena, एक्केचाळीस राष्ट्रवादी आहे. तर मविआकडे अवघे सेहेचाळीस आमदार आहेत, ज्यात Congress च्याकडे सोळा, शरद पवारांच्या पक्षाकडे दहा, Uddhav Thackeray ंकडे वीस आहेत आणि बारा इतर आहेत. या बारांमधल्याही बऱ्याच जणांनी आता सत्ताधाऱ्यांना समर्थन दिलेलं आहे.
अशा स्थितीत काहीही केलं तरी राज्यात सरकार काही बदलत नाही हे लक्षात आल्यानंतर आपला कार्यकर्ता पळून जाईल ही भीती मविआला वाटतीये आणि म्हणून मविआ वेगवेगळी कारणं देतीये. मविआचं कारण आहे मतदान यंत्र सदोष आहेत, झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान यात फरक आहे, निवडणुका पुन्हा मतपत्रिकेवर घ्या असा सातत्यानं दावा आहे.
आमचे कार्यकर्ते आता कुठे हताश झालेले आहेत की जर आमदारकीचं इलेक्शन होत असताना ईव्हीएम मध्ये जर घोटाळा होत असेल तर मग येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा अशीच गोष्ट होऊ शकते. त्यामुळे इलेक्शन कमिशन आणि आमच्या कोर्टाला विनंती आहे की चार दिवस आम्हाला द्या, आम्हाला पुरं मशीनची तिथं पोस्टमॉर्टम करू द्या, चिकित्सा करू द्या आणि कुठेतरी आम्हालाही आम्हाला आश्वासित करू द्या, आमच्या कार्यकर्त्यांना आश्वासित आणि लोकांना आश्वासित करूया की ईव्हीएम मध्ये काही नाही. त्यासाठी इलेक्शन कमिशनने पुढाकार घेण्याची जरूरत आहे.
आता एकच गोष्ट खोटी ठरली असून सुद्धा वारंवार तीच तीच गोष्ट सांगत राहणं हे स्वाभाविक आहे की सत्ताधाऱ्यांच्याकडून खिल्ली उडवायला दिलेलं आमंत्रण.
इलेक्शन कमिशननी सांगितलेलं आहे. आता ही जी काही सगळी तयारी राहुल गांधींची चालली आहे ती दिल्लीमध्ये प्रचंड त्या ठिकाणी मोठा पराभव त्यांचा होणार असल्यामुळे त्याचं कव्हर फायरिंग करण्याचा प्रयत्न ते करतायत. मी वारंवार सांगतो की जोपर्यंत ते आत्मचिंतन करणार नाही आणि आपल्या मनाची खोटी समजूत काढून घेतील तोपर्यंत जनतेचं समर्थन त्यांना कधीच मिळणार नाही.
विशेषच्या या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.